आज पांडुदादा, पूजाताई सगळी निघून गेली बघा आज. आणि त्यांच्यासोबत आलेले ते पण सागर दादा, पण अजून कोण होतं का? हा, पवारताई, हे सगळे निघून गेले. आज घर बघा सगळं सामसूम दिसायला लागलं. आज बघा या घरात कोण सुद्धा नाही, मी एकटाच आहे. काय करू, आपला बसलोय. घरात माणसं आली की बरं वाटतं आणि माणसं निघून गेली की 2 दिवस तर मला कसलंच करमत नाही. काल काय होता, कालचं वातावरण, काय गारीगार खाल्ली, काय मटण खाल्लं. आज सकाळचं वातावरण, काय बिर्याणी, काय कलिंगडं, नुसतं सामसूम झालं होतं. लहान लेकरं ते सायकल घ्यायची आणि डुरू डुरू फिरवायची. सायकलसाठी लागायची भांडणं, पुन्हा हातात कोणतर बाटली घ्यायचं, बाटलीसाठी लागायची भांडणं. म्हणजे लहान लेकरं आचा हौदोस वेगळा आणि आमच्या मोठ्या माणसाचा हौदोस वेगळा. इतकं भारी वातावरण झालं, जणू काय आम्ही कुठंतरी एक पर्यटन स्थळ बघायला गेल्यासारखं आम्हाला वाटायचं. इतकं घरी माणसं आली की गज भरायचं घर. पण आज माणसं निघून गेली ती. आता बघा हे काय मला सूचना झाली. माणसं आलेली खपतात, पण माणसं गेलेली खपत नाही. कारण का या आयुष्यामध्ये आपल्याला फक्त माणसं कमवायची आहेत. माणसं आली पाहिजेत, माणसं जोडायला शिकली पाहिजेत. नाती असून, रक्ताची नाती असून फायदा नाही, तर ती आपल्याला आपल्या पडत्या काळात किती साथ देतात ह्याच्यावर त्याचं सगळं करिअर अवलंबून असते. खरंच अशी सोन्यासारखी माणसं भेटायला नशीब लागते. परक्यांनाही आपलेसे करतील असे काही गोड शब्द असतात, शब्दांनाही कोडं पडावं अशी काही माणसं असतात. आपलं किती भाग्य असतं जेव्हा ती आपली असतं. खरंच माझ्या मनाला तर इतकं प्रसन्न वाटायला लागले की काय सांगायचे. फोटो हे वगैरे भरपूर काढलं. एक आनंद वेगळाच होता. त्यांना बी इथे राहून बरं वाटलं, छानसं वातावरण. त्यांना दिवसा जरा करमायचं नाही, पण जसा जसा दिवस मावळेल का तसं तसं त्यांना भारी वाटायचं. आणि पावसाळ्यात इकडं भारी वाटतंय, आसपास कुठं शेजार नाही, काय नाही, एकदम भारी, एकदम फ्रीली.
जसं जसं एखाद्या पक्षाला स्वातंत्र्य असतं का, जकडं बघल तकडं ते हवेत संचार करू शकतात, तशा पद्धतीचं वातावरण हे आपल्या भागातलं आहे. आणि खरंच आमच्या घरी किती बी माणसं येऊ द्या, हां, आमच्या घरी किती माणसं येऊ द्या, आम्ही कटळत नाही. आम्हाला एकदम भारी वाटतं. माणसं आली की भारी वाटतं आणि माणसं नसली की करमत नाही. कारण का या जीवनात येऊन माणसंच कमवायचे. पैसा कमी कमवला तरी चालेल, पण माणसं जोडली गेली पाहिजे. कारण का माणसं हीच फार मोठी संपत्ती आहे. बरोबर आहे का नाही? तुम्ही जीवनात येऊन पैसा किती कमवला याला अजिबात महत्त्व नाही, माणसं किती कमवली याला फार महत्त्व आहे. खरंच आज मी फार थोडा दुःखी आहे. माणसं निघून गेल्यामुळं खरं दुःखी. कालचा चेहरा आणि आजचा चेहरा यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे.